अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या वतीने भगवान श्री परशुराम जन्मोत्सव सोहळा संपन्न. हदगाव तालुक्यातील सर्व समाज बांधव भगवान परशुराम जन्मोत्सव सोहळा निमित्त श्री सत्य गणपती मंदिरासमोर एकत्र आले. प्रथम काश्मीर येथील अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये पहलगाव येथील मृत झालेल्या सर्व भारतीयांना नमन करून एक मिनिटाचे मौन धारण करून भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आली. हदगावमधील ज्येष्ठ नागरिक श्री पद्माकर सर तसेच तामसा येथील सर्वांचे परिचित भानुदास महाराज या दोघांच्या हस्ते श्री भगवान परशुरामाची सामूहिक आरती झाली. या कार्यक्रमासाठी हदगाव तालुक्यातील शिरड, मनाठा, निवघा, तामसा, चिंचोली, धानोरा व हदगाव शहरातील समाज बांधव उपस्थित राहिल्याबद्दल तसेच सर्व पदाधिकारी यांनी खूप छान नियोजन केल्याबद्दल अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे हदगाव तालुका अध्यक्ष राजू पांडे तसेच महिला तालुकाध्यक्ष सौ भाग्यश्री भोरे यांनी सर्वांचे आभार मानले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी नांदेड भगवान कदम.